Start.
गीतांजली ताई कोळी ह्या धुळे ते नागपूरपर्यंत साडेसातशे किलोमीटर जवळजवळ पदयात्रा करून नऊ तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत सहज रात्री बेरात्री थंडी ऊन वारा याची पर्वा न करता त्याचप्रमाणे स्वतःची जीवाची सुद्धा त्यांनी काळजी केली नाही आहे. आणि आणि जंगलामध्ये चालल्या, जंगलातल्या प्राण्यांची त्यांना भीतीच वाटली नाही आहे. हे सर्व करत असताना त्यांच्या मनात एकच ध्येय होतं, महाराष्ट्रामधील संपूर्ण कोळी, कोळी महादेव, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी आणि इत्यादींना सहजरित्या जातीचा दाख जमातीचा दाखला आणि वैधतापत्र मिळावे आणि या समाजाची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय विकास व्हावा हे त्यांचे ध्येय आहे. त्यांची माया ही आईसारखी आहे, म्हणूनच त्या अहोरात्र कष्ट करत आहेत. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, भारत सरकारने दिलेल्या सवलती आपल्यापासून नाकारलेल्या आहे. भारत सरकारने सर्क्युलर नंबर ऑर्डर नंबर एकशे आठ ऑफ एकोणीसशे शहात्तर वीस सप्टेंबर एकोणीसशे शहात्तरला एरिया रेस्ट्रिक्शन काढून संपूर्ण भारतातील अनुसूचित जाती आणि जमाती यांना सवलती दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनुसूचित जमातीची लिस्ट तयार करण्यात आलेली आहे आणि त्या लिस्टमध्ये अठ्ठावीस नंबर, एकोणतीस नंबर आणि तीस नंबरवरती या जमातीची नोंद करण्यात आलेली आहे. म्हणून ह्या जमाती ज्या आहे, कोळी ढोर, मल्हार कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी, महाराष्ट्रामध्ये कुठेही जरी वास्तव्याला असले तरीही त्यांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र आणि वैधतापत्र देणे हे बंधनकारक आहे. परंतु यांनी हुशारी केली, आदिवासी विभागाने अतिशय हुशारी केलेली आहे की त्यांनी सांगितलं जे भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही लिहिलं नाही आहे, तुम्ही एकोणीसशे पन्नासच्या आधीचे पुरावे द्या, त्याच्यामध्ये तुमची नोंद टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी किंवा महादेव कोळी असायलाच पाहिजे, तेव्हाच आम्ही तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र देऊ. म्हणजे ज्यांनी इतकी चलाखी केली की या जमातीला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवरती प्रमाणपत्र मिळणार नाही याची पुरेपूर काळजी केलेली आहे आहे हे अतिशय घाणेरडा विचार त्यांनी केलेला आहे. भारतीय राज्यघटनेचा हा अपमान केलेला आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेच लिहिलं नाही की एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे द्या. एकोणीसशे शहात्तरलाच जर एरिया रेस्ट्रिक्शन काढलेलं आहे तर एकोणीसशे पन्नासचे पुरावे का मागतात? बरं ठीक आहे, पुरावा जरी मागितला तुम्ही तर एकोणावीसशे पन्नासच्या आधी ज्यांची नोंद कोळी आहे त्यांना सहजरित्या सहज सर्टिफिकेट देण्यात यावे. कारण काय की गोविंदराव घारे यांनासुद्धा कोळी, त्यांची जमात कोळी आहे नमूद केलेली आहे, त्यांनासुद्धा तुम्ही सहजपणे सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि तोच नियम आपल्या भारतभर सर्वांना लागू लागू होतो. म्हणून माझं म्हणणं हे आहे की महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी हे अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि मी म्हणतो ह्या जर मुद्दा कोणीही नाकारला किंवा नाही म्हटलं की भारत महाराष्ट्रातील कोळी अनुसूचित जमातीमध्ये नाही, तर हे त्यांनी सिद्ध करून द्यावे, अन्यथा मी त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस देतो, याची मी तयारी ठेवलेली आहे. फक्त तुम्ही माझ्याशी कुठल्याही विद्वानांनी यावं, चर्चा करावी, डिस्कस करावी आणि सिद्ध करून दाखवा कायदेशीररित्या पुराव्यांनी. वादंग नाही आहे, भांडण नाही, तंटा नाही आहे, सर्व कागदपत्र पुरावे माझ्याजवळ आहेत. म्हणून महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी जमात आणि त्याच्या उपजमाती ह्या शेड्यूल ट्राईबमध्ये आहे आणि त्यांना सहजरित्या सर्टिफिकेट मिळाला पाहिजेत आणि त्यांचा तो अधिकार दिलेला भारत सरकारने, तो त्यांना मिळालाच पाहिजे. त्यांना त्यांच्यापासून तुम्ही कोणीही हिरावू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये सांगितलेलं आहे, मी जी भारता भारताची राज्यघटना लिहिलेली आहे ही लोककल्याणासाठी आहे, लोकतंत्रासाठी आहे, राजतंत्रासाठी नाही आहे. कोणी आपल्यावर यायचे आणि राज्य करायचे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे कायदे करावे हे अजिबात बाबासाहेबांना अभिप्रेत नाही. आणि त्यांनी त्यातच सांगितलेलं आहे बाबासाहेबांनी, जर याचं जर कोणी पालन करत नसेल तर माझी भारताची राज्यघटना मी स्वतः जाळून टाकणार आहे, हे लक्षात ठेवा. आम्ही तसं करणार नाही आहे, आम्ही बाबासाहेबांचा आदर करतो आहे. म्हणून तुम्ही बाबासाहेबांच्या लिहिलेल्या राज्यघटनेचा आदर करावा आणि स आणि सर्व कोळी समाजात जे आदिवासीमध्ये आहे त्यांना ताबडतोब सर्टिफिकेट देण्यात यावे आणि ताबडतोब जी आर काढण्यात यावा आजच्या आज. ही सर्व शासनाला नम्र विनंती आहे. गीतांजली ताईंच्या तर्फे मी बोलत आहे. ठीक आहे, धन्यवाद. जय वाल्मिकी, हर हर महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
कट करा, जास्त लांब नका घ्या त्याला, कट करा.
बाजूला करून.
या चप्पल रोहित, या चप्पल.